नमस्कार मित्रांनो, मी Vijaykumar Ashok Narwane. मित्रांनो, मी तुमच्यासमोर आज घेऊन आलेला घटक म्हणजे वर्गमूळ. हा प्रश्न आला अशा संख्ये मोठ्या संख्येचे वर्गमूळ काढा की मुलं हा प्रश्न काही मुलं तर सोडूनच देतात, म्हणजे ह्याला मुलांना वर्गमूळ काढायला खूपच वेळ जातो. त्याच्यामुळं मी मुद्दाम हा घटक आज घेऊन आलेला आहे, वर्गमूळ. काल एका पॅरेंट्सनं मला कमेंटमध्ये सांगितलं वर्गमूळ या घटकावर व्हिडिओ करा, त्यासाठी मी आग्रहास्तव करत आहे, कारण मला हेच आवश्यक आहे. तुमच्याकडून मागणी आली तर मी मला कळेल नेमकं काय व्हिडिओ कशासाठी करायचा आहे. त्याच्यामुळे आज वर्गमूळ पाहूया कसा चुटकीसरशी म्हणजे सोप्या पद्धतीनं, म्हणजे मुलांना जास्त वेळ लागणारच नाही आणि आवडीनं मुलं करतील, ह्याचा मुलांची मार्क जाणार नाही. पाहूया वर्गमूळ. वर्गमूळ करण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे लक्षात ठेवा, ज्या संख्येचा वर्ग करायचा आहे त्याच्या एकक स्थानी कोणता अंक येणार आहे हे महत्त्वाचं आहे. मित्रांनो पहा, एकचा वर्ग ज्यावेळेस करतो आपण तेव्हा एकक स्थानी एक येतो, एकचा वर्ग एक, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, एकक स्थानी एक येतो. दोनचा वर्ग चार, आठचा वर्ग चौसष्ट, एकक स्थानी येणारा अंक कोणता? चार. अशाच प्रकारे पाच, पाचचा एकक स्थानी हा पाचच येणार आहे, कारण पाचचा वर्ग पंचवीस. सात, सातचा एकोणपन्नास, एकक स्थानी नऊ. आपण जे हे अंक लिहिलेले आहेत इथं ते एकक स्थानी येणारे आहेत. ह्याच महत्त्वाच्या पॉईंटचा आपल्याला पुढे प्रत्येक गणितामध्ये उपयोग होणार आहे. आता ते कसं पाहूया. आता इथं आपल्याला चौवेचाळीस चार हजार चारशे एकोणनव्वद ह्या संख्येचा वर्गमूळ काढायचा आहे. मुलांना वर्गमूळ हा घटक खूप आवड जातो, त्याच्यामुळे आपण हे सोप्या पद्धतीने कसं काढायचं पाहूया. चौवेचाळीस एकोणनव्वद याचे प्रथम आपल्याला दोन गट करायचे आहेत. उजव्या साईडनं दोन, उजव्या साईडनं दोन आणि राहिलेल्या संख्येचा एक गट, म्हणजे एकोणनव्वदचा एक गट झाला, चौवेचाळीसचा एक गट झाला. ओके, आता इथं आलेल्या संख्येतील पहिला अंक पहा, नऊ आहे. नऊ म्हणजे कुणाकुणाची वर्गसंख्या असू शकते बघा मित्रांनो. एकक स्थानी नऊ कुणाकुणाचे येऊ शकतो? तीन किंवा सात. बघा मित्रांनो, तीनच्या किंवा सातच्या एकक स्थानी नऊ येणार आहे. मग आपण इथे दोन्ही अंक लिहून घ्या, तीन सात, म्हणजे आपल्या एकक स्थानी तीन किंवा सात दोन्हीपैकी एक उत्तर येणार आहे. ओके, आता पुढे जाऊया. चौवेचाळीस. आता चौवेचाळीसच्या पाठीमागं वर्गसंख्या कोणती विचार करा. चौवेचाळीसच्या पाठीमागची वर्गसंख्या, चौवेचाळीसच्या पाठीमागं वर्गसंख्या ही छत्तीस आहे. किती आहे? छत्तीस. छत्तीस वर्गमूळ किती? सहा. लक्षात ठेवा मित्रांनो, काय केलं आपण, चौवेचाळीसच्या पाठीमागची वर्गसंख्या छत्तीस, त्याचं वर्गमूळ किती? सहा. फक्त सुरुवातीला तुम्हाला समजन, त्याला वेळ लागेल थोडा, एकदा समजलं की फास्टमध्ये कराल तुम्ही. सहा आलं म्हणजे आपलं उत्तर एकस्थानी सहा आहे, म्हणजे दशक स्थानी सहा, एकस्थानी तीन किंवा सात येणार, बरोबर. सहा, सहा म्हणजे त्रेसष्ट किंवा सदुसष्ट, त्रेसष्ट किंवा सदुसष्ट उत्तर येणार आहे. मग आपल्याला प्रत्येक वेळेस एकक स्थानी पाच असणारा वर्ग त्या गटातला, म्हणजे तो गट कोणता झाला, एकसष्ट ते सत्तर पर्यंतचा गट, मग त्याच्यामध्ये एकक स्थानी पाच असणारी संख्या कोणती? पासष्ट.
कोणती? पासष्ट. आपण पा एकस्थानी पाच असणारा वर्गमूळ काढणे, वर्ग काढणे तर खूप सोपे असते मित्रांनो. कसं काढायचं बघा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाच्या पुढची लगतची संख्या मोठी संख्या घ्यायची, सहाच्या पुढे सात, दोघांचा गुणाकार सहा सत्ते बेचाळीस. बघा मित्रांनो, म्हणजे पासष्टचा वर्ग काढला आपण, बेचाळीस पंचवीस आला. मग आता आपल्या जी संख्या वर्गमूळसाठी दिलेली आहे ती ह्याच्यापेक्षा मोठी आहे का लहान आहे बघा, चार हजार चारशे एकोणनव्वद ही चार हजार दोनशे पंचवीस पेक्षा मोठीच आहे, म्हणजे आपल्याला हा मोठा अंक घ्यायचा आहे. आपलं उत्तर आलं आहे सदुसष्ट. आलं मित्रांनो लक्षात? म्हणजे प्रथम काय करायचं आहे, दिलेल्या संख्येतील एकस्थानचा अंक कोणता आहे बघायचा, नऊ आहे. नऊ म्हणजे तीन किंवा सात ह्या दोन संख्याचा असलेल्या वर्ग संख्येच्या एकस्थानी नऊ येतं, बरोबर. मग आपण इथे तीन किंवा सात लिहिलेला आहे. पुन्हा डाव्या साईडची संख्या गट केलेली बघा चौवेचाळीस. ह्याच्या मागची वर्गमूळ संख्या कोणती, म्हणजे कितीचा वर्ग आहे ह्याच्या पाठीमागं, सहाचा वर्ग छत्तीस आहे. ह्याच्यापेक्षा लहान वर्ग संख्या छत्तीस, छत्तीस वर्गमूळ सहा घेतला. मग आता आपल्या जोडीला तीन किंवा सात येणार आहे पुढे, म्हणजे तो गट कोणता झाला, एकसष्ट ते सत्तरचा गट झाला. मग त्याच्यामधली जी संख्या आहे पासष्ट, एकस्थानी पाच असणारा, कारण आपण पाच असताना वर्गसंख्या फास्ट काढतो, त्यासाठी पासष्ट संख्या घेतली. पाचचा वर्ग पंचवीस, सहाच्या पुढची संख्या घेतली सात, सहा आणि सातचा गुणाकार केला, सहा सत्तर बेचाळीस, चार हजार दोनशे पंचवीस. आलेली संख्या ही आपल्या वर्गमूळ दिलेल्या संख्येपेक्षा लहान आहे का मोठी आहे बघायचं. लहान असेल तर यातला लहान अंक घ्यायचा आणि मोठी असेल तर मोठा अंक घ्यायचा. मग चार हजार चारशे एकोणनव्वद ही संख्या मोठी आहे ह्याच्यापेक्षा, त्याच्यामुळे आपण सात हा अंक घेतलेला आहे, म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे सदुसष्ट. मित्रांनो अजून एक आपण इथलं संख्या घेऊन बघूया, नऊ हजार सहाशे चार. नऊ हजार सहाशे चार खूप सोपं आहे मित्रांनो, आपण तोंडी सुद्धा करू शकतो. आता बघा एक स्थानी इथं गट करा दोन आधी, एक स्थानी चार आलेला आहे. मग वर्ग संख्या कुणाच्या एक स्थानी चार येते, दोन किंवा आठ, म्हणजे आपलं उत्तर दोन तर येईल नाहीतर आठ तर येईल एकक स्थानी, बरोबर, दोन किंवा आठ. आता आपल्याला डाव्या साईडचा जो गट आहे त्याला बघा शहाण्णव, नाईन्टी सिक्स. मग शहाण्णवच्या अगोदरची वर्ग संख्या कोणती, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी. मग त्या वर्गसंख्येचा फक्त वर्गमूळ घ्यायचा आहे, एक्क्याऐंशी वर्गमूळ नऊ. बघा मित्रांनो आपलं उत्तर ब्याण्णव तर येईल किंवा अठ्ठ्याण्णव तर येईल, दोन्हीपैकी एक येणार आहे. मग आता हा गट कोणता झाला, ब्याण्णव अठ्ठ्याण्णव म्हणजे एक्क्याण्णव ते शंभर. मग ह्याच्यामध्ये एक स्थानी पाच असणारी संख्या म्हणजे पंच्याण्णव, म्हणजे आपल्याला पंच्याण्णवचा वर्ग करायचा आहे मित्रांनो. सोप्या पद्धतीने करूया आपण. पाचचा वर्ग पंचवीस, नऊच्या पुढची संख्या कोणती, दहा, नऊ दहा नव्वद.
नऊ हजार पंचवीस. मग आलेली संख्या ही दिले वर्गमूळ ज्या संख्येचं काढ त्याच्यापेक्षा लहान आहे का मोठी आहे बघा. नऊ हजार सहाशे चार पेक्षा नऊ हजार पंचवीस ही शंभर टक्के लहान आहे, म्हणजे आपल्या ही संख्या मोठी आहे. म्हणजे मोठा अंक कोणता इथला बघायचा, दोन हा का आठ मोठा? आठ मोठा, म्हणजे आपलं उत्तर आलं अठ्ठ्याण्णव. बघा मित्रांनो, म्हणजे मुलांना जे वर्गमूळ जे अवघड वाटणार आहे ते शंभर टक्के ह्या पद्धतीने जर तुम्ही केलात आणि थोडा सराव जर घेतलात शंभर टक्के मुलांना ॲक्युरेट तोंडी उत्तर काढू शकतात मुलं. कसं तोंडी? आता आपण एक गणित तोंडीच काढून बघूया आपण, सोपं. आता इथं पाच हजार सातशे शहात्तर आहे मित्रांनो, पाच हजार सातशे शहात्तर. एकक स्थानी सहा आहे, एकक स्थानी कुणा कुणा सहा येणार आहे बघा, चार किंवा सहाच्या एकक स्थानी सहा येणार आहे. मग आपलं उत्तर चार किंवा सहा येणार आहे, चार किंवा सहा येणार आहे, बरोबर. सत्तावन्न, सत्तावन्नच्या पाठीमागची वर्गसंख्या कोणती मित्रांनो? आठचा वर्ग चौसष्ट होतो, पण सातचा वर्ग एकोणपन्नास, एकोणपन्नास एकोणपन्नासचा वर्गमूळ सात, बरोबर मित्रांनो, एकोणपन्नास वर्गमूळ सात. मग आता चार किंवा सहा येणार आहे. आता चौऱ्याहत्तर किंवा शहात्तर, त्या गटातली संख्या म्हणजे एकाहत्तर ते ऐंशी, म्हणजे इथं पंच्याहत्तरचा वर्ग काढावा लागेल आपल्याला. कितीचा वर्ग काढावा लागेल? पंच्याहत्तरचा. बघूया पंच्याहत्तरचा वर्ग, पाचा पाचा पंचवीस आणि साती आठी छप्पन. बघा मित्रांनो किती फास्ट होतं मुलांचे, एकदा मुलं जर करायला लागले फास्ट होणार आहे. छप्पन पंचवीस. मग आपल्या दिलेली संख्या पाच सातशे शहात्तर आहे, छप्पन पंचवीस पेक्षा मोठी, म्हणजे आपल्या जोडी कोणती लावावी लागेल? सात आणि सहाची. बघा मित्रांनो, म्हणजे आपलं उत्तर किती आलं? शहात्तर. फक्त मुलांना सुरुवातीला आपल्याला जी कन्सेप्ट आहे महत्वाची, कोणत्याही वर्गसंख्येच्या एकक स्थानी येणारे अंक हे मुलाकडून पाठ करून घ्यावे. मुलांना असणारच तीस पर्यंत पाढे पाठच असतात. त्यानंतर आपण ह्या पद्धतीनं मुलांना आपण समजावून सांगू शकतो. तुम्हाला पण जर कोणत्या घटकावर माझ्याकडून एखादा व्हिडिओ करून घेणं अपेक्षित असेल तर मला सांगत चला, म्हणजे मला पण प्रतिसाद आवश्यक आहे. तुमच्या प्रतिसादासाठी खूप खूप धन्यवाद. धन्यवाद मित्रांनो.